कुत्रे तर रडते काय?
नाही, एक पाय, एक पाय. आज काय गेम आहे?
नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळचे 6:30 वाजलेत. दिवस उगून वर आलाय चांगला. आणि इथं आता मला धार काढून झाली, अंगण स्वच्छ झाडून घ्यायचंय. धार काढून आधी मामाला गुरं बांधवायला माळावर न्यायची असते ती, त्यामुळे आधी धार काढतो आणि मग बाकीचं सरळ बघायचं. चला, गुरं सोडून देते आता मामाला. मामा निघालेत आता माळावर गुरं घेऊन. राधा उठली आता, आंघोळ घालते राधाला. तर सगळं आवरलं आता आणि आज चौथी माळ, पिवळा कलर. तर चला, माझं पण आवरण झालंय. आता आरतीला जायचंय मागं देवीपाशी. तर ताट करून घेतलंय, ताट ठेवलंय. आता आरतीला अजून टाईम आहे 5-10 मिनटं. तोपर्यंत कपडे वाळत घालते. कालची जरा वलसर होती, ती काय इथं घातली ती वाळत. ऊन चांगलं पडलंय आज कडक झार. आणि आज काय आपल्याला रानात जायचंय, त्यामुळं पटापटा उरकायचंय. केळीचं रोप आले लावायला, कारले बांधाय आले, त्यामुळं कारले बांधायला जायचं. आज काय होईन तेवढं होईन. तर चला, उरकून घेऊया आता.
Bluetooth mode. Paired.
12 वाजल्या आणि कपडे ती धुवून झाली आणि इकडं शरडांना वैरण टाकून पण झाले, पाणी भरलं प्यायचं. आणि आता जायचं आहे मला माळावर जायचं होतं, पण ह्याने अजून आलं नाही. तर ह्याने आल्यावर रानात जायचं फाउंडेशन करायला. तोपर्यंत शेंगा फोडत बसलो आता आम्ही. शेंगा फोडून घेतो, तोपर्यंत येते ना ह्यानी. ह्याने आले की मग जायचं रानात. चला, फोडूया शेंगा. उपासाला शेंगदाणे लागतात. दुपारची 1 वाजली आणि आम्ही आता निघालोय माळावर कामं करायला रानातली. परत संध्याकाळी लवकर यायचं. आज ऊन भरपूर पडले, एवढं भरपूर पडले कडक. चला जाऊया. आली माळावर इकडं मी. पाणीच लाईट आहे, तर गुरं पाणी दावून घेते. आज काय मामा नाही, तर गुरं इकडं बांधले ते हिरवळीत खायला. मामा गेले तर आज महिन्याची चेकअप करायला हॉस्पिटलला, वाडीला, कुर्डवाडीला. तर गुरं पाणी दावायला सांगितले ते परत आल्यावर सोडतो म्हणले ते. तर गुरं पाणी दावून घेते आधी आणि मग बाकीची कामं करायची ते. आज ककडी बांधायचे, ककडीला औषध सोडायचं आहे, कांदा फवारायचा आहे, कांद्याला औषध सोडायचं आहे आणि हे आडवं राहिलेलं फाउंडेशन पण आपल्याला करून घ्यायचं आहे. आज काय काय होईन ते करून घ्यायचं आहे 5 वाजेपर्यंत. 5 वाजेपर्यंत परत 5 वाजल्यापासून घरी जायचं, स्वयंपाक करायचा आणि परत आज पण कार्यक्रम होणार आहे देवीपाशी वेगवेगळे. तर चला गुरं पाणी दावून घेते मग आता पटकन. इथं ककडीत बघितलं तर ककडीला चांगली फुलं लागली, ती चांगली वाढली आपली ककडी आहे बघा. ककडी मागं चांगलं फळ पण लागलं आहे बडबर. तर चला ककडी छान आली, कारलं छान आले. कष्टाचं फळ चांगलं चांगलंच असतं, पण भावा येईन तेव्हा खरं, कारण का शेतकऱ्याला कधीच भाव येत नाही. चला पाणी दावून घेते आता पटकन. लागले आता गुरांना पाणी दावायला. इथं नाला आहे, त्या नाल्यात पाणी, गुरांना पाणी दावायला. तर नाल्यातच पाणी दावून घेते जवळच्या जवळ इथं. आणि इकडं हिरवं चांगलं खायला आहे. तर चला पाणी दावून घेऊया एक एक करून. नाल्यात पाणी साचलं होतं, भरपूर पावसाचं पाणी साचले नाल्यात. तिथंच म्हशीला पाणी दावून घेते आता. पाणी पेते ती पण, कारण का चांगलं पाणी ही पावसाचं पाणी. तर दुपारचे 3 वाजले ते आणि ककडीला औषध सोडून झालं आता. आणि आता फवारायचं आहे. फवारायला इथं बॅनर लावला आहे, औषध करायचं चालू आहे. तर फवारून घेऊया. 3 वाजले ते तरी चांगलं ऊन पडलं आहे आज. तर सुरुवात केली आता फवारायला. 4 वाजल्या. चला फवारून घेऊया आता. आता आणि इकडं फाउंडेशन करायला लागले ती. माझ्या काय हाताला येत नाही तर एवढी, त्याच्यामुळं मी आता कारलं बांधायला लागले. कारलं बांधून घेते सुतळीनं. हे असं बांधायचं. आम्ही औषध सोडतोपर्यंत वर्षांनी बांधलं एवढं.
आता मी बांधते. तर 5:30 वाजले ते आणि बास केला आता बांधायचं. आणि फाउंडेशन पण तिकडून आबाळ भरपूर आले आणि मुलं घरी येते, मुलं आली ती शाळेतनं घरी, त्यांना जेवायला ते द्यायचं आहे आता. तर निघाला आता आम्ही घरी, परत संध्याकाळी देवीकडे पण जायचं आहे कार्यक्रमामुळे. चला, घरनं आल्यावर हातपाय तोंड धुलं, चहा केलता, चहा पिलो आणि इथं आता स्वयंपाकाला लागलो. इथं केली भगऱ्याच्या पिठाची भाकर. भाकरी झाल्या आणि इथं हिरव्या मिरचीच्या बटाट्याची आमटी केली आहे भाकरी बरोबर खायला उपवासाला. आणि भाजी शिजते तोपर्यंत इकडे दूध तापाय ठेवले, मुलं अभ्यासाला बसली ती, आता अभ्यास करून घेते ती. तर 8 वाजले ते आणि मी आले आता देवी बसून. चला, आता कार्यक्रम सुरू होते थोड्याच वेळात. इकडं बाहेर झाले मुलांचं खेळायला देवीपाशी आले की. आज येल्लो कलर आहे, पिवळा. तर राधानी ती सगळ्यांनी आवरून येल्लो कलरचे शर्ट घातले सगळ्यांनी. चालू आहे खेळ खेळायला येल्लो. बाया आल्या आता सगळ्या आणि मुलांची गेम स्टार्ट झाली. आज गेम बिस्किटाची आहे, बघूया गेम खेळते ती का बिस्किट खाते ती. तर चालू झाली मुलांची गेम.
हात लावायचा नाही बिस्किटाला, हात लागला की विषय संपला, बाहेर काढला झाला.
ए, खालची पडलेली बिस्किट घ्या का?
चला महिलांना वीस कार्यक्रम आहे तुम्हाला, पैठणीचा कार्यक्रम हीच राहणार आहे. डोळ्यावर नाही, कपाळावर ठेवायचं पूर्ण आडवं. हा, कपाळावर आडवं ठेवायचं, वर वर तोंड करायचं, असं वर वरती तोंड करायचं प्रत्येकाने. कपाळावर ठेवायचं पूर्ण कपाळावर. हा, कपाळावर ठेवायचं. बिस्किट पडलं की स्पर्धक बाद. हा हा, ठेव ठेव पटदिसलं ठेव. दुसरं बिस्किट दे रे नाना, बिस्किट दे दुसरं. ए, बाकीचे कशाला तुम्ही हे करताय? तुझी तुझं बघ की. आणि मोबाईल चालू करा चांगलं जवळ नाना रेखांडी. चला, कार्यक्रमाला सुरुवात करायची का? हा, चला, एक, दोन, तीन, स्टार्ट. बघा, लक्ष द्या पंच. हात लावला की बरं, परत बाजूला काढा. चला बाजूला.
सुरुवात झाली आता स्पर्धेला.
स्पर्धेचा ध्यान ठेवा. हा, सर बाजूला, सगळं सर बाजू, जर जाणं बाजूला. थांब थांब, बाजूला थांब. हात लावलाय, सर बाजूला, सर बाजूला. हा, नीट. हा. फिरव की तोंड जरा. हा, नीट.
अहो, तुम्ही म्हणता सर काय कसं दिसायचं मला?
हा, सर बाजूला, सर बाजूला, सर बाजूला. ए, मान खाली कर, इकडे उलटी. आराम घेऊ लवकर. आराम खाली करा की तोंड. राजा, तोंड खाली कर, वर करून काय बी खाली कधी यायचं? आगे खाली कर ना आत. हा, हात लावायचा नाही, हात लावायचा ना. अरे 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 अरे, चला.
तिकडे तोंड वाकव, पलीकडे घराकडे वाकव, मग इकडे डोळ्याकडे येतोय.
फक्त आज एकच विनर करणार आहे, बाकीचे गिफ्ट कॅन्सल होणार आहेत.
थोडं थोडं दमाने बापू.
अगं, तसं नाही.
मागणं थोडं उचल की मानकोट. हा, थोडं थोडं उचलायचं. जीभ लांबवायची आणि थोडं थोडं मानकोट उचलायचं.
राधा राहिली फक्त आता.
जीभ लांबवायची, जीभ बाहेर काढायची, मानकोट उचलायचं थोडं. आज बाहेर काढ की जीभ.
मागणं उचल मानकोट.
जीभ पोटाच्या बाहेर.
तोंडाला दोराला मिरची बांधलेली आहे.
हे असं मनानं डोळं खाली खाली खायचं. सक्षम ना तेवढं खाल्लं, बाकीच्यांनी खाल्लंच नाही. खेळ आहे का भाऊ?
चला, बाकीचे चला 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 चला. ज्याची बाटली बघा, पंच मिनिट का बाटलीत बरोबर मिरची गेली पाहिजे. बघा, कोणाचा पहिला नंबर निघतोय. अजून गेले बघा, पहिला नंबर अजून पाहिजे, तो दुसरा आहे.
ए, उठ रे.
बघा, बाकी शीतल तिसरा आलाय, शीतल तिसरा. हा, चला.
Here.
झाला आता वनिता. पाणी आणि त्यात फुगा तोंडाने फोडायचा आहे. हात हा अशा लावा, अशा दिसतंय मग. चला आता हा तिसरा खेळ आहे बायांचा, खेळून घेऊया आता. शूटिंग काढणं काय व्हायचं नाही. स्पर्धा झाल्या आता सगळ्या मुलांच्या स्पर्धेत त्या माणसं मुलं सगळेजण येऊन थांबलीत. आता काय गेम आहे माहित नाही, पण बघूया आता काय होतंय पुढं.
महिलांनी सावध राहा. अलीकडे अलीकडे सर, सरळ या, ये सरळ, ये सरळ, ये सरळ. हो, हो, हो. अजून हो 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 हो. एक राहिला, एक एक राहिला फक्त आता. हाण तिथं, हाण. आता एक राहिला, एक आले एक. हो, शेवट, शेवट राहिला. बस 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 बस. ए, ज्ञानो, टकुरीला टकुरीत लागली काठी, तसं काय करू नको.
त्या बाटलीला बाटलीला काठी हाणायचे.
ए ज्ञानो, कोण लागली नाही, फिरवताना काठी लागली, पंचांकडे लागलेली पाठी ती. सरळ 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 जायचं, सरळ सरळ. बरोबर आहे.
चिखलात बसा ना ते.
हाण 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 की.
ए, उठा की, ए, उठ, उठ, उठ ना. उठा इकडं.
माघारी फिरवतो. हा बा.
हा इकडं. हा इकडं.
तिकडं महिला आहे त्या मोरी.
ए, हो का. इकडं उभा राहा, इथं उभा राहा इकडं.
महिला आहे त्या तिकडं. हा ना, अलीकडे हा ना, अलीकडे हा ना, हा ना, हा ना.
कार्यक्रम झाला आता आणि आता बक्षीस वाटपाचे चालू झाले. तर काजलला बक्षीस मिळाले एक नंबर आणि वनिता लोकरे
चला, फोटो व्यवस्थित घ्या. आजच्या मानकरी मनन भावजया पैठणीच्या.
3 नंबरची पैठणी.
ए पोराला घ्या मोर. चल चल मोर. हा. आणि ते बॉटलचा नंबर.